अ, नमस्कार सर्व पत्रकार बंधूंचे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात खूप खूप स्वागत. काल कुडाळ येथे अ, गोगावले यांनी आदरणीय राणेसाहेबांच्या विषयी जे बेताल वक्तव्य केलं, राणेसाहेब हे भारतीय जनता पार्टीचे नेते असून प्रत्येक कार्यकर कार्यकर्त्यांच्या मनामनात राज्य करतात. खूप वर्ष त्यांनी अ, कार्यकर्त्यांना सामावून घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये काम करून भारतीय जनता पार्टी अ, घराघरात पोहोचवलेली आहे. राणेसाहेबांबद्दल प्रत्येक कार्यकर्त्यांना आम्हाला खूप अभिमान आहे. पण भरत गोगावले यांनी रा राणेसाहेबांबद्दल जे बेताल वक्तव्य केलं त्याचा आम्ही निषेध करतो. आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत साहेब, पालकमंत्री अ, राणेसाहेब, महेश सारंग या सर्वांनी एक एक महायुतीबद्दल जो स्टँड घेतला की जोपर्यंत गोगावले आदरणीय राणेसाहेबांची माफी मागत नाही तोपर्यंत महा महायुतीबद्दल कोणतीच चर्चा होणार नाही. एक आपल्या आपल्या नेत्यांनी एक स्टँड घेतला होता. त्या स्टँडच्या अगेन्स्ट मंत्री गोगावलेंनी आज सकाळी अ, आपल्या भारतीय जनता प- पार्टीचे नेते आदरणीय राणेसाहेबांची माफी मागितली. मा माफी मागितली असली तरी याच्यापुढे जर कोणी महायुतीचा महायुतीबद्दल किंवा भारतीय जनता पार्टीबद्दल कुठल्याही शिंदे गटाचा नेता किंवा कुठल्याही कार्यकर्त्यांनी जर आमच्या नेत्याविषयी बेताल वक्तव्य केलं ते आम्ही खपवून घेणार नाही. महायुती टिकवण्याचं काम फक्त भारतीय जनता पार्टीचं एकट्याचंही नाही, दोन्ही पक्षाचं आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाने सामंजस्यपणे घेऊन आपले संबंध टिकवले पाहिजेत. जर कोणी राणेसाहेब किंवा आमच्या नेत्यांविषयी, आपल्या कार्यकर्त्याविषयी जर कोणी काही बोलत असेल, बेताल वक्तव्य किंवा चुकीचं वक्तव्य करत असेल तर याच्यापुढे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही ते खपवून घेतला घे- घेणार नाही आणि त्यांना जशास तसे आम्ही उत्तर देऊ.